नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. मस्तपैकी आपलं बाहेर बसलोय, छान वातावरण, मस्तपैकी वातावरण, लाईट फिट लावली. तर राहिलेलं काम दाजीने आज पूर्ण केलं बरं का. म्हणजे जी हिरवं शेडनेर खाली राहिलं होतं ना, तुकडं टाकडं लावायचं म्हणजे पट्ट्या कापून, ते सगळं पूर्ण केलं आहे. फक्त राहिला आहे दरवाजाच. दरवाजाला काय झालं, शेडनेर काय पुरलं नाही, पुरलं नाही. त्याच्यामुळं आता काय बघू आता नंतर, उद्या परवा कधी. म्हणजे शेडनर जे आहे ना त्याला नेट म्हणतात. आता नेट म्हणतात ना, आम्ही म्हणतोय शेडनेर. दरवाजाला कमी पडलं आहे आणि जी त्याला तार बांधायची असते ना, बायडिंग तार म्हणतात त्याला, ती बी संपली. जेवढं शेडनेर आणलं होतं तेवढं सगळं संपलं आहे, काहीच नाही राहिलं. तर चला म्हणलं कसं आहे संध्याकाळचं आता काय होतं, दुपारी आलं तर बरं का डोक्यात व्हिडिओ टाकायचा, पण हे कसं आहे भावानं बहिणींनो, कामात दाजी असला की मग नाही व्हिडिओ जमत. पण चला म्हणलं संध्याकाळचं कसं आहे आपलं व्हिडिओ टाकावा, जरा निवांत बसलो आहे. आताच हातपाय तोंड धुतलं, फ्रेश झालो आणि चहा पिलो. पोरींनी चहा आणून दिला मला आणि आपला बसलो आहे निवांत. चला म्हणलं कसं आहे भावा बहिणींना म्हणलं जरा व्हिडिओ टाकावा आणि आपलं पोटा पाण्याचं बी 2 रुपये मिळत्या सोशल मीडियावर, त्याच्यामुळं कसं आहे व्हिडिओ टाकलंच पाहिजे. पण सकाळी टाकला होता व्हिडिओ मी, तरी मला उशीरच झाला सकाळी व्हिडिओ टाकायला. तर होतं काय माहिती आहे का, मी ही आता काय भाऊ बहीण म्हणतात दाजी या लोकांकडे काय लक्ष देऊ नका. ही लोक म्हणजे आता एक जण तर मला काय म्हणलं, तसाच बुकत बस. अरे बुखायचं पैसे आहेत दादा, काय सांगायचं तुला. बुकायचं म्हणजे काय फुकट नाही बुकायचं, त्याला बी पैसे मिळतात दाजी. म्हणजे आता सोशल मीडिया व्हिडिओ काढतोय ही म्हणजे काय फुकट नाही, त्याला बी जरा मेहनत आहे. बर आता म्हणते बुवा खुर्चीवर बसून येईन, मग ज्याला काय मेहनत आहे आला प्रवचन द्यायला. हां, पण कसं असतं माहिती आहे का भावानं बहिणींनो, आपलं जे रोजचं जे कंटिन्यू याला बी आपलं जे रोजचं जे आपल्या जीवनात काय चाललंय ही बी मी म्हणतो काय लागतं त्याला, धाडस लागतंय. सोशल मीडियावर तुम्ही बघताय भरपूर असे प्रत्येक प्रकारचे लोक आहेत भरपूर. सोशल मीडियावर राहणं बी सोपं नाही, व्हिडिओ काढणं बी सोपं नाही.
तर कसं आहे भावांनो बहिणींनो माहिती आहे का, आता प्रत्येक जणाचे मोबाईल हातात आहे, तुमच्याकडं मोबाईल हातात आहे, तुम्ही बी हे सगळं करू शकताय, असं काही नाही दाजीच नाही काय. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः करताल त्यावेळेस तुम्हाला कळेल नेमकं काय भानगड असतं, म्हणजे सोपं आहे का अवघड आहे का काय हे कळेल नेमकं बाबा. आता होतं काय माहिती आहे का, आता मला एका ताईची का दादाची कमेंट आली बरं का मला, दादा म्हणले तुमचं बरोबर आहे. आता होतं काय माहिती आहे का, मी थोडक्यात म्हणजे सांगतो तुम्हाला, जी लय म्हणजे कालवा करतात ना, कालवा करतात ना लई, त्यांचं काम दिसतं. पण जी आता कसं आहे, आता मी दाजी कसा आहे, गप आपलं काही बोलायचं नाही काय नाही, आपलं काम दिसत नाही, गप राहून आपलं काम करायचं. मग ते काम किती होतंय काय होतंय ह्याचा काय मेळ नसतो, खरं सांगायची परिस्थिती, पण आपलं करीत राहायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, आता आपलं काय खोटं नाटं नसतं व्हिडिओमध्ये, काय नसतं, आहे ती रिअल आहे, तिकडे बाडाना असू द्या नाही तर कुठं काय बी असू द्या, तिकडं रिअल त्याला महत्त्व आहे. तर होतं काय माहिती आहे का भावांनो बहिणींनो, जी म्हणजे आता कमेंट केलेली आहे, म्हणजे ज्यांना बुवा दिवसभरात काय टाकावं काय टाकावं टाकावं काय टाकावं ही सुचत नाही, मग ती काय करतात खोटं नाटक काही बी रेटून टाकतात, ही मग ह्या लोकांना असं पटतं, बरोबर आहे. तसं दाजीचं नाही आहे, दाजीचं काय असन ते असन, मी म्हणतो कोणाला आवडू नाही तर कोणाला नाही आवडू, पण दाजीच्या जेव्हा काय चाललं आहे काय नाही, रोजचे रोज आपलं काय काम आहे काय नाही, ही दाजीच्या जीवनात आपलं रोजचे रोज अपडेट असते, ही दाजी दाखवतो. आता जे आपले भाऊ बहीण आहे तर मी एक नातं लावलं आहे त्यांना, ते आपल्या आवडीने व्हिडिओ बघत असतात, ते बी जर व्हिडिओ जर नाही टाकलं, चला गाड्याच्या आवाजाने काय काय नाही गेलं. आपलं जे रोजचं आपल्या जीवनात काय चाललं आहे सत्य घटनापर आधारित जीवनात काय चाललं आहे काय नाही हीच आपलं रोजचं कंटेन असतंय, ह्याच्या व्यतिरिक्त आपलं खोटं नाटक काहीच नसतं. आता हो का, आता मी काल दिवसभर काय काम केलं हे तुम्हाला दाखवलं मी. शेडनेर पूर्णपणे दिवसभर मी बांधित होतो आणि पार मी रात्रीच्या 8 वाजेपर्यंत बांधित होतो. आणि आज काय काम केलं मी, आता ही बी तुम्हाला मी दुपार 12 वाजता का काय मी व्हिडिओ टाकला, तेव्हा मी नव्हतं दाखवलं तुम्हाला की बाबा काय माझं म्हणजे करणार आहे मी हे काम, पण ती बी मी फायनल केलं. जेवढं जे का राहिलेलं काम होतं ना ती बी मी फायनल केलं. पण आता हो का दिसतंय का फायनल केलेलं? पट्टी खालून लावलेलं दिसते का? काल मी फक्त वरची पट्टी लावली होती, खालून मोकळंच होतं. आता एवढी जर तुम्हाला पट्टी दिसती म्हणल्यानंतर अख्ख्या राऊंड हाणायचा आहे, अख्ख्या पूर्णपणे राऊंड हाणून पूर्णपणे फिटिंग करावं लागते, पूर्णपणे फिटिंग. आता ही फिटिंग कशी दिसते बघा बरं तुम्ही, काय तुम्हाला खाली वर दिसतोय का तळवर? म्हणजे नीट जे शेडनर आहे हे खाली वर दिसतंय का तुम्हाला? एका दोरीत दिसतंय ती. हां, आता पण ती किती केलं तरी काय ती आपण काय शिवलंय का, त्याला काय टीप मारली का? नाही, त्याला फक्त तारेने गुतिवलंय, पण ती बी दोरीत गुतिवलंय. हो का, दिसणं असं एकदम भारी दिसणं अशा हिशोबाने मी त्याला गुतिवलंय. दिसताना काय झालं पाहिजे, ॲक्टिव्ह दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने ती दिसलं पाहिजे. नाही तर उगं आचाक वाचाक करून काय उपयोग आहे का त्याचा? हां, काम करायचं तर व्यवस्थित करायचं, नाही तर करायचंच नाही. आता मला नाही म्हणतात की दाजी लोक म्हणजे व्हिडिओ बघणारे म्हणतात काय या माणसाला डोकं नाही. बरं डोकं नाही तर मग ही कसं व्यवस्थित झालंय ना, दिसतंय का तुम्हाला? हे बघा वरपर्यंत दाखवलं. काय याच्यात तुम्हाला फॉल्ट नजर पडला? वर जी पत्र्याच्या खालून जी हिरवं शेडनर बांधलंय, झालं का खाली वर कुठं काय? हां, अहो प्लास्टर केल्या म्हणजे केलंय का नाही? हां, आता ह्यो मध्ये जे आहे म्हणून तुम्हाला जे जर ही जर 6 फुटाचं जर 6 फुटाचं जर हिरवं शेडनर जर आणलं असतं तर तुम्हाला कुठं दिसलं बी नसतं काय, एका लाईनीमध्येच बांधलेलं नजरं पडलं असतं. कसं असतं भावानं बहिणं की चला काय आता भाजीपाल्याचा बिझनेस केला ना चालू, पण काय आहे ती बिझनेस बसायला टाईम लागतो. कुठल्या बी बिझनेस बसायला टाईम लागतो. कुठला बी बिझनेस करा तुम्ही, त्याला जरा काय काय वेळेस पहिल्यांदा इन्कम होती, काय काय वेळेस पहिल्यांदा तोटा होतो, काय काय वेळेस दमादमाने चालतं. म्हणजे कुठलं बी आता हो का, मला काय म्हणायचं आहे आता उदाहरण एखादं किराणा दुकान घ्या. दुकान जर जुनं असलं तर आता लोकांना माहीत झालं असतं की हे दुकान आहे किराणा दुकान, बाबा इथं भरपूर लोकं जातात, म्हणजे चला आपलं बी सामान घ्या, असं होतं ना. आता मी अचानक गेलो भाजीपाला विकायला गेलो, पण गिराईक काय करणार, जी जुनं आहे विकणार त्याच्याकडेच पळणार ना, का तर त्याची ओळख आहे. हां, एक गिरायकाचं काय झालं असतं, वळण बसलेलं असतं. नवीन जो माणूस आहे ना, पुढच्या माणसाची ओळख नसती, पाळख नसती, काहीच नसती, ओळख करावं लागते आणि ती काय एका दिवसात होत नाही. ए या या असं म्हणल्यावर नसतं माणूस नसतं येत, जवळ उभा नाही राहणार. त्याला माणूस कसा आहे, काय आहे, काय आहे, काय नाही.
जर मग आपला स्वभाव जर पटला तर पुढं येणार, समोर जवळ येणार, आणि नाही पटला तर लांबूनच तसं जाणार, असा विषय. त्याला लोक कसं असतं, कुठलाही माणूस जर पार करायची असेल तर त्याला जरा त्याच्यावर राहावं लागतं. लगेच लगेच असं बघितलं त्याचं काय रंगरूप नाही कळत. रंगरूप कळतो, असं काय नाही, बघितलं बघितलं लगेच कळतं माणूस कसा आहे काय आहे, बोलण्याहून कळतो लगेच. पण कसं असतं भावानं बहिणं, थोडा अनुभव ज्यावेळेस माणसाला येईल ना तेव्हा खरा माणूस कळतो. आता तुम्हाला तर काय सांगायची गरज नाही. आता कसं आहे जीवनात, कसं असतं की आता दाजी काय अख्ख्या मी काय म्हणतो महाराष्ट्रभर काय हिंडलेलं नाही दाजी, आपल्या तालुक्यात म्हणा जिल्ह्यात म्हणाच इथंच, आणि परत आपल्या आउटसाईड गेलेलो आहे, महाराष्ट्रभर बी नसेल फिरलो दाजी. पण नवीन नवीन ठिकाणी जायचं बारे आले ना. आता मी बाजारला गेलतो, नवीन ठिकाणी गेलो मी, त्या एरियात आपण कधी गेलोच नाही. अहो कोण यायचं माझ्याकडे, आपण त्या एरियात आपल्याला कोणी ओळखीत नाही पाळखीत नाही काहीच नाही म्हणल्यावर, हां तसंच असतंय भावानं बहिणींनो. हां मग एक ओळख निर्माण करायसाठी जरा काहीतरी कालावधी घालावा लागतो, तिथून पुढं जंप बसतो कुठल्या बी बिझनेसचा, लगेच नाही बसत. बरं चला तुम्हाला मी दाखवतो शेडनेर कसं केलं आहे, समोरून तुम्हाला दिसलच. तर बघा हो का, हे मी चौकोन बांधलं आहे बरं का. आता लाईनी एका दोरीत फक्त आपला दरवाजा राहिला आहे बांधायचा. दरवाजाला काय संपलं आहे शेडनेर, तार बी नाही राहिली नाही काहीच नाही. त्याला आता कागद लागेल ह्याला दरवाजाला, म्हणजे पानथरीचा कागद असतो ना, तो कागद लागणार आहे बांधायला. त्याच्यावर हिरवं शेडनेर बांधायचं. आता दिसतंय का क्लिअर? काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, काल आणि आज पूर्ण झालं सगळं, फक्त दरवाजा राहिला, बाकीचं काय नाही काम राहिलं याचं. एकदम लाईनीत दोरीत व्यवस्थित बांधलं आहे का सांगा बुवा, नाही तर परत म्हणता दाजीने काय आकार वाकार काम केलं, काय बरोबर काम नाही केलं. हां, आणि उद्याच्याला तर व्यवस्थित दाखवीन सगळं ओकेमध्ये मी. आता अंधारात काय व्यवस्थित एवढं दिसणार नाही क्लिअर तुम्हाला. चला बाबा भावानं बहिणं, कसं आहे बाहेर बसलोय, गार लागतंय मरणाचं. पाऊस काय अचानक कवा बी येऊ शकतोय, पावसाचं बिनभरोशी काम आहे.
दिवसात किती बाऱ्या उघडला न आला न उघडला न आला न. काय सांगायचं तुम्हाला, हं? पावसात आता ही जी काम आहे ना, पाऊस आला की आपलं आतमध्ये जाऊन बसायचं, पाऊस उघडला की काम करायचं, असंच काम केलेलं आहे दाजीने. ही ही जर कसं आहे, ऊन समजा आज दिवसभर जर पाऊस नसता तर लवकरच झालं असतं, पण काय आहे, हे पाऊस सारखा झिमझिम झिमझिम सारखं चालू, त्याच्यामुळं त्याला टाईम लागला ते म्हणजे ह्याला. पण जाऊन द्या, झालं क्लिअर. दाजी काय आहे, दुसऱ्या कामाला उद्या मोकळा झाला. तर बघू आता उद्या, उद्याचे उद्या. आता उद्या दाजी शक्यतो कसं आहे, कामाला जाणार आहे, कामाला निघाला आहे उद्या दाजी. फोन तर नाही जाऊ उद्या म्हणले कामाला. मग आता काय होतंय काय नाही बघू आता उद्याची उद्या. जर पाऊस आला तर मग परत दाजी घरीच. चला मग बाय बाय सगळ्यांना.